नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एक नॉनव्हेज रेसिपी आहे ही चिकन पोटा मसाला रेसिपी. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, तुम्हा सर्वांना ही खूप म्हणजे खूप आवडेल. तर <clears throat> ही रेसिपी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हा सर्वांना दाखवणार पण आहे आणि सांगणार पण आहे. त्याआधी तुम्हा सर्वांना एक माझी विनंती आहे की जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रपरिवारांमध्ये पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कराल तर आमचा उत्साह हा अजून वाढेल, आम्ही अजून नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येऊ. जर तुम्ही ऑलरेडी आम सबस्क्रायबर असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट केल्याशिवाय पुढे जाऊ नका. जर माझं कुठे काही चुकत असेल तर मला कमेंटद्वारे कळवा की सर तुमचं, तुमचं हे चुकतंय, तुम्ही या ठिकाणी हे करताय, काही असेल छोट्या मोठ्या जे पण गोष्टी असेल त्या मला तुम्ही सांगा कमेंटद्वारे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आता रेसिपीला. आपण इथे काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी घेतलेला आहे एक अडीचशे ग्राम पोटा. या ठिकाणी आपण घेतलेला आहे एक मोठा मीडियम साईजचा ट-, कांदा, मीडियम साईजचा टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट. या ठिकाणी आपण मसाले घेतलेले आहेत, पावडर मसाले, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, हळद अर्धा टीस्पून, मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त वापरू शकता. या ठिकाणी आपण पन्नास ग्राम दही घेतलेलं आहे. या ठिकाणी मी आपण इथे मीठ टाकतोय. हे सर्व मसाले, दही, थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट, याला आपण चांगलं मिक्स करणार आहोत.
आता आपण याला एक अर्धा ते एक तासासाठी मॅरिनेशनसाठी सोडून देऊया. तुमच्याकडे जर फ्रीज असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा थंड ठिकाणी याला याच्यावरती प्लेट झाकून ठेवून द्यायचं आहे. मित्रांनो बघा, आता आपलं मॅरिनेशन करून झालेलं आहे खूप वेळ. तर आता आपण पुढची तयारी करूया. फोडणी देणार आहोत आता आपण. त्यासाठी बघा आपण एक चम्मच तेल घेतलेलं आहे. तर बघा मित्रांनो, तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. दालचिनी, तेजपत्ता, लवंग, इलायची, शाही जिरा आणि काळी मिरी. गॅस जो आहे आपल्याला एकदम स्लो फ्लेमवरती ठेवायचा आहे, यासाठी की आपले जे खडे मसाले आहेत ते जळायला नको आणि त्याचा पूर्ण सुगंध जो आहे तो तेलात आला पाहिजे. खडे मसाले आपले चांगले फ्राय झाले की आपण मग त्यामध्ये आपण जो कांदा घेतला आहे तो ॲड करणार आहोत. आता या ठिकाणी आपण गॅस हायवरती ठेवूया, कारण कांदा टाकला आपण पटकन भाजला जावा म्हणून. कांदा जो आहे आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट. आपण ऑलरेडी ॲड केली होती, आता परत वरतून थोडी टाकतोय. अद्रक लसूण कांदा चांगला फ्राय झालेला आहे आपला. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत टमाटर. टमाटर पण आपला चांगला गाळ झालेला आहे. आपण यामध्ये दोन हिरवी मिरची टाकली होती. आता आपण ॲड करणार आहोत जे आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ना पोटा, ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत.
तर याला चांगलं मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर आपण याला चांगलं असं फ्राय करून घेणार आहोत, चांगलं तेलामध्ये होऊ देणार आहोत. मग आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत हे पोटा शिजण्यासाठी. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत पाणी. जर तुम्हाला असंच खायचं असेल सुक्का तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड नाही केलं तरी चालेल. ह्याला मस्त अजून असंच वाफवून घ्यायचं एक पाच मिनटं मंद आचेवरती. जर तुम्हाला थोडंसं ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी ॲड करा. आपण यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण याला एक वीस मिनटं चांगलं असं शिजवून घेणार आहोत. यातलं हे पाणी जे आहे आपण याला पूर्ण आटवायचं आहे. आपली चिकन पोटा रेसिपी पण बनवून रेडी आहे. मस्त शिजली एकदम, पाणी पण पूर्ण आटलेलं आहे. आता मी तुम्हाला ही सर्व करून दाखवतो एका प्लेटमध्ये. तर मित्रांनो बघा, आपली ही चिकन पोटा रेसिपी बनवून रेडी आहे. बघा किती छान बनलेली आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईल. तुम्हीही अशा प्रकारे बनवा. तुम्ही ही रेसिपी चपाती, ज्वारीची भाकर, तांदळाची भाकर, बटर रोटी, पाव कशासोबतही खाऊ शकता. तर मित्रांनो, आजची ही रेसिपी तुम्हा सर्वांना तर खूप आवडली असेल. जर आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.